झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद. नमस्कार, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलमध्ये व ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलचा व झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या ब्लॉगचा मुख्य संपादक आपणास देत आहे. उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दिनांक सात सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या दहा ठळक घडामोडी. भूम तालुक्यातील घाटनांदूर येथील पवनचक्कीच्या तक्रार कर करून उपोषण करणाऱ्या बजरंग कोळी याला केली बेदम मारहाण. गंभीर जखमी कोळी याला बार्शी येथील रुग्णालयात उपचार सुरू. रील बनवण्याच्या नादात खासदार ओमराजे यांच्याकडे हातवारे करून धमकीवजा केले मल्हार पाटील यांनी. शहरातील भाजपा पदाधिकारी यांनी चिथावणीखोर हावभाव चर्चेला उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये आले उधाण. परांडा तालुक्यात दुसऱ्याचे भांडण सोडविले सोडविणे पडले महागात, सोडवायला सोडवणाऱ्याला केली बेदम मारहाण. घारगाव तांडा येथील नंदू काळे यांच्या फिर्यादीवरून सहा जणांवर केला विविध कलमानुसार परांडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. धाराशिव उस्मानाबाद जिल्ह्यातील पीक विमा प्रकरण दोन हजार वीसची सुनावणी लवकरच, याचा निकाल कधीही लागणार आणि विमाधारक शेतकरी यांना याचा होणार लाभ. ढोल ताशे डीजेचा आखाडा थांबला, आता सर्वच पक्षाच्या कार्यकर्ते पदाधिकारी यांना स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचे लागले वेध. कार्यकर्त्यांमध्ये गल्लीबोळात आता फिरणे होईल सुरू. भातंब्रा तालुका बार्शी येथे राशन मालाच्या कारणावरून तुंबळ हाणामारी, राशन दुकानदाराने केली ग्राहकास मारहाण, जखमींना उस्मानाबाद धाराशिव येथे शासकीय रुग्णालयात उपचार सुरू. स्थानिक गुन्हे शाखेच्या वतीने वतीने व पथकाने वरोडा पारडीपेरीवरून चालत्या वाहनातून माल काढणे, केबल वायर चोरणे, मोटरसायकल चोरी करणे यासाठी दोन आरोपींना केली अटक व सव्वा दोन लाख रुपयाचा माल केला जप्त. ग्रामपंचायतमधील भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी व सर्व माहिती ग्रामस्थांना मिळण्यासाठी मेरी पंचायत ॲप झाले सक्रिय. या ॲपवर सर्वच ग्रामपंचायत विषयीची माहिती सर्व ग्रामस्थांना ॲपद्वारे मिळणार.
अनुसूचित जमातीच्या विद्यार्थी यांना पी एच डी शिष्यवृत्तीला बावी साडेबावीस कोटी रुपये झाले मंजूर. सर्वच लाभार्थींना होणार याचा लाभ. अतिवृष्टीने नुकसान झालेल्या शेतकरी यांना व पंचनामे झालेल्या शेतकऱ्यांना मिळणार विम्याची तात्काळ रक्कम. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलला व झुंजार एस सी सदोतीस न्यूज ब्लॉग फॉलो करायला विसरू नका, तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका आणि विशेष म्हणजे बेल आयकॉन दाबायला विसरू नका. यामुळे आपणास तात्काळ याबाबतीचे नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.